महिलेसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून तरुणाचा खून केल्याची घटना रविवारी रात्री घडली. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सोमवारी सकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींच्या अटकेच्या मागणीसाठी मोठा जमाव पोलीस स्टेशनमध्ये जमला होता. अपर पोलीस अधीक्षक दत्तात्रय कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वनमे यांनी जमावाला शांत केले. सोहेल हारून पटेल, वय वर्ष 28, राहणार आयशा कॉलनी, कोपरगाव असं मयत तरुणाचं नाव आहे. मयत सोहेलचा भाऊ शाहरुख हारून पटेल, वय वर्ष 25 याने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की सोहेल पटेल याचे एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून आरोपी मच्छिंद्र सोनवणे उर्फ मच्छू, स्वप्नील गायकवाड, महेश कट्टे, विकी परदेशी, योगेश जाधव उर्फ पोंग्या व विकीचा मित्र सर्व राहणार कोपरगाव यांनी घरी येऊन सोहेलला MH 15 E 4795 क्रमांकाच्या वाहनातून घेऊन गेले. कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेती प्लॉटमध्ये नेऊन लाकडी दांड्याने, चाकूने, खिळे असलेल्या बांबूने मारहाण केली. यात सोहेलचा मृत्यू झाला. अशा आशयाच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला. खुनाच्या घटनेनंतर सोमवारी सकाळी 10:30च्या सुमारास पोलीस ठाण्यात मोठा जमाव जमला. आरोपींना अटक करण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी श्रीरामपूर येथील अतिरिक्त पोलीस अधीक्षक दत्तात्रय कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी 3 आरोपी अटक केले असून उर्वरित आरोपींना लवकरच जेरबंद केलं जाईल असं सांगितलं. त्यानंतर जमाव पांगला. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला. दरवेळेस अवैध धंदे करणाऱ्यांचे बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करतात. कोपरगाव शहर एकूणच गुन्हेगारीचं केंद्र बनलंय की काय, शहरात कायद्याचा राज्य राहिला आहे की नाही असा प्रश्न सध्या तरी अनेकांना पडला. अट्टल गुन्हेगार व टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष देणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं.
काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास 5 ते 6 आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण 3 आरोपींना आत्ता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने CR number 327/2024 हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास 5 ते 6 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील 3 आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
सदरच्या गुन्ह्यामध्ये सर्व आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजे अशी मयताच्या नातेवाईकांची मागणी होती. त्या अनुषंगाने आपण पुढील आरोपींचा शोध घेण्याचे त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयात हजर केले जाईल असे आपण त्यांना आश्वासन दिल्यानंतर ते आता इथून गर्दी कमी झालेली आहे.
एक मिनिट.
कायदा सुव्यवस्था सारखी परिस्थिती आत्ता तरी नाही आहे काही. आपण नातेवाईकांचे आरोपींना, सर्व आरोपींना आपण तात्काळ अटक करू असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी पुढचे मैतावरील अंत्यसंस्कारासाठी ते गेलेले आहेत. त्याच्यामुळे तरी आपण त्या दृष्टीने बंदोबस्त ठेवलेला आहे आणि पुढील काळजी घेत आहोत.